नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरी आणि भारी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, माझा आजचा पेहराव, गुलाब फुलांचा बॅकग्राऊंड हे सारं पाहून निश्चितच आजचा विषय वेगळा असल्याचं आपल्या लक्षात आलंच असेल. व्हॅलेंटाईन डेच्या निमित्तानं आजचा विषय निश्चितच प्रेमाचा आणि त्याच्या प्रतीकाचा आहे. गेल्या अनेक वर्षांपासून आपल्याकडच्याच नव्हे तर विदेशातल्या अनेक युगुलांचं प्रेम आपल्या महाराष्ट्राच्या मराठी मातीत फुलतंय, हे तुम्हाला माहीत आहे का? जपान, अमेरिका, ऑस्ट्रेलिया, स्वीडन, दुबई, न्यूझीलंड, इंग्लंडसह युरोपातल्या बहुतांश देशातील अनेकांच्या प्रेमाचा अंकुर दरवर्षी आपल्याच मातीतून आकार घेतोय. विदेशातील तरुणाईच्या व्हॅलेंटाईनसाठी आपला शेतकरी एक टॉप सिक्रेट पुरवतोय. काय असतं हे टॉप सिक्रेट? प्रेमाचा अंकुर आपल्या मातीत नेमका फुलतोय तरी कसा, हेच आपण आजच्या रंजक आणि अभ्यासपूर्ण माहितीच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा. असेच अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. दरवर्षी चौदा फेब्रुवारीला व्हॅलेंटाईन डे अर्थात जागतिक प्रेम दिवस साजरा होतो. हा खरं तर विदेशी प्रकार, पण प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमचं अगदी सेम असतं, असं कविवर्य मंगेश पाडगावकरांनी अनेक वर्षांपूर्वीच लिहून ठेवलंय. असं हे प्रेम व्यक्त करण्याच्या या दिवसाची आपल्या तरुणाईलाही भुरळ पडली आहे. आता इसवी सन दोन हजार चोवीस सुरू आहे. व्हॅलेंटाईनची आख्यायिका अगदी इसवी सन दोनशे एकोणसत्तर मधली आहे. रोममधील कॅलेडियस द्वितीय नावाच्या राजानं आपल्या सैनिकांच्या लग्नावरच बंदी घातली होती. अशा काळात व्हॅलेंटाईन नावाच्या धर्मगुरूंनी प्रेमी युगलांमधील अनेक सैनिकांचे विवाह लावून दिले. हे राजाला कळल्यावर व्हॅलेंटाईन यांना फाशीची शिक्षा देण्यात आली. हा दिवस चौदा फेब्रुवारीचा होता. याच कथेनुसार त्यांच्या नावानं तेव्हापासून व्हॅलेंटाईन डे सुरू झाला. कथा काहीही असली तरी जगभरात हा दिवस प्रेमभावना व्यक्त करण्याचा दिवस म्हणून साजरा होतो. विदेशी असलेल्या या दिवसाचा आपल्या मराठी मातीशी आणि शेतकऱ्यांशी संबंध कसा हे आपण थोडक्यात पाहूयात. प्रेमानं मन फुलतात. प्रेम ही भावनाच जगण्याची उमेद आणि उत्साह देणारे असते. ते प्रेम केवळ प्रेमी युगलातीलच नव्हे तर वेगवेगळ्या नात्यातीलही असू शकते. प्रेम भावना व्यक्त करण्यासाठी जगभरातच गुलाबाच्या फुलाला मान्यता आहे. ते केवळ प्रतीक असलं तरी गुलाबाचं सौंदर्य पाहताना मनात प्रेम भावना निश्चितच डोकावते. त्यामुळेच कदाचित गुलाबाला ही मान्यता मिळाली असावी. ते काहीही असलं तरी व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी जगभरात या गुलाबाच्या फुलांना मोठी मागणी असते. प्रेमाचं प्रतीक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या याच गुलाबाच्या फुलांनी आपल्याकडील अनेक शेतकऱ्यांचं जीवन फुलवलंय.
पुणे जिल्ह्याच्या मावळ तालुक्यातील शेतकऱ्यांनी एक वेगळी आणि प्रेमाची भावना व्यक्त करणाऱ्या प्रतीकाच्या उत्पन्नाची देखणी वाट निवडली आहे. मावळ तालुका हा महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाच्या तालुक्यांपैकी एक असल्यानं तांदळाच्या उत्पादनाचं आगार म्हणून ओळखला जातो. इंद्रायणी तांदूळ हे इथलं फेमस उत्पादन, पण या तांदळासह शेतकऱ्यांनी गुलाब फुलांच्या उत्पादनातही आता आघाडी घेतली आहे. आपल्या या मराठी मातीत विदेशातील प्रेमयुगलांसाठी प्रेमभावना व्यक्त करणारे गुलाब दरवर्षी फुलवले जातात. मावळात फुललेल्या गुलाबाला Japan, Australia, New Zealand, England, Netherland, Philippines, Lebanon, Dubai, Holland, Greece यासह युरोपातील अनेक देशातून मागणी असते. प्रत्येक व्हॅलेंटाईन डेला जगभरातील बहुतांश तरुणाईच्या हातात आपल्या मराठी मातीत फुललेलाच गुलाब असतो. मावळात पॉलीहाऊसच्या माध्यमातून अडीचशे हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावर गुलाब शेती केली जाते. दरवर्षी पंचवीस ते तीस लाख गुलाब फुलं मावळातून परदेशात पाठवली जातात. त्यासाठी विदेशातील व्यापारी आधीच येऊन फुलांची पाहणी करतात, ते दर ठरवतात आणि मागणी नोंदवतात. त्यानुसार डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यापासूनच गुलाब विदेशात पाठवण्यासाठी शेतकरी तयारी सुरू करतात. फेब्रुवारीच्या सुरुवातीपासून फुलांची छाटणी, त्यांच्या प्रतवारीची तपासणी आणि पॅकिंग अशी सर्व कामं करून गुलाबरूपी प्रेमप्रतीक मावळातून जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचते. व्हॅलेंटाईनसाठी मावळातील शेतकरी टॉप सिक्रेट देतो बरं का, पण ते काय असतं हेही थोडक्यात पाहू. सर्वसामान्यांना गुलाब हे एकच नाव आणि लाल, गुलाबी, पांढरा किंवा पिवळा असे गुलाबाचे रंग माहीत असतात, पण वेगवेगळी नावं आणि जवळपास सर्व प्रकारच्या रंगाचे गुलाब शेतकरी फुलवतात. मावळात प्रामुख्याने डच फ्लावर प्रजातीतील फुलांचं उत्पादन घेतलं जातं. त्यातील गडद लाल रंगाच्या गुलाबाला व्हॅलेंटाईनसाठी जगभरातून सर्वाधिक मागणी असते. याच गुलाबाचं नाव टॉप सिक्रेट असं आहे. गडद लाल रंगाचं हे फूल प्रेम व्यक्त करण्याचं प्रतीक म्हणून ओळखलं जातं. या टॉप सिक्रेटसह लाल रंगातील Bordeaux, fashion, samurai, copper class, green gala, first red, पिवळ्या रंगातील गोल्ड स्ट्राईक, गुलाबी रंगातील रिव्हायवल, पॉइझन, नारंगी रंगातील टॉपिकल अमेझॉन, झाकिरा, पांढऱ्या रंगातील ओविलॉन्स या नावाच्या गुलाबांना चांगली मागणी असते. दरवर्षी मावळातून पंचवीस ते तीस लाख फुलांची विदेशात निर्यात केली जाते. पन्नास ते साठ सेंटीमीटरच्या फुलाला परदेशात चांगली मागणी असते. एका फुलाला विदेशात पंधरा ते सतरा रुपयापर्यंतचा दर मिळतो. व्हॅलेंटाईनसाठी परदेशासह दिल्ली, कोलकाता, बेंगळुरू, गुजरात, भोपाळ, इंदोर, सुरत, हैदराबाद, जम्मू काश्मीर, गोवा अशा भागातही मावळातील गुलाबांना मागणी असते. विदेशासह आपल्या भागातही व्हॅलेंटाईनच्या प्रेमाचं प्रतीक मावळच्या मराठी मातीत दरवर्षी फुलत असतं. त्यातून शेतकऱ्यांना कमाईचं साधन आणि अनेकांना रोजगारही मिळतो. पण चायनीज बाजारानं या व्यवसायावरही गेल्या काही वर्षात अतिक्रमण केलंय. प्रेमाचं प्रतीक म्हणून आता चायनीजची नकली फुलं देश विदेशाच्या बाजारात पोहोचली आहेत. हृदयातून येणाऱ्या खऱ्या प्रेमाचा सुगंध या फुलात नसला तरी बाजारपेठेत निश्चितच त्याचा परिणाम झालाय. दुसरीकडं फुलं निर्यातीसाठी विमान वाहतूक करण्यासाठी अठरा टक्के जी एस टी लावण्यात आलाय. याचा परिणाम फुलांच्या मागणीवरही होतोय. त्यामुळं याबाबत शासनानं सकारात्मक विचार करण्याची गरज पवना फूल उत्पादक संघाचे अध्यक्ष फूल उत्पादक शेतकरी करीत आहेत. आपल्या मातीतल्या फुलाच्या शेतीनं जगभरातील बहुतांश प्रेमीयुगलांचं प्रेम फुलतंय, तसंच शेतकऱ्यांचं जीवनही बहरतंय. व्हॅलेंटाईन डे आपल्या संस्कृतीचा भाग नाही हे खरं, पण प्रेम ही आपली संस्कृती निश्चितच आहे. आणि विदेशातील प्रेम भावनेचा हा दिवस आपल्या शेतकऱ्यांसाठी समृद्धीचा ठरत असेल तर त्यावर आपणही निश्चित प्रेम करायला हवं. मित्रांनो, अशाच एका वेगळ्या बातमीची अभ्यासपूर्ण स्टोरी घेऊन आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.